ओके.
आजच्या करतो त्यांनी यांनी स्वागत स्वीकारायचं.
एक मिनिट, एक मिनिट सर, सर.
भारतीय विद्यालयाचे अहिरराव सर, SBO शाळेच्या शुभदा मॅडम, कृपया विनंती आहे.
बस बस, हो गया ना, कितना मागे लेते हैं. एक मिनट.
राजमाता जिजाऊ अकॅडमी, नेहा वाय.
एक मिनिट. ओके ओके, थोडं क्रॉस व्हा, क्रॉस मॅडम, थोडं क्रॉस. हां, एक मिनिट, थोडं सेंटरला या ना, या ना सेंटरला. ओके ओके.
जाऊ दे, घेऊ दे त्यांना, चला.
शिव्या देत असतात आणि कधीच मला असं कधी बाळ म्हणून कधी जवळ घेतलं नाही. जे काही घेतलं फक्त माझ्या आईनं माझ्यासाठी केलेलं आहे आणि जे सगळं काही देव आहे ते फक्त माझी आई आहे. माझ्या वडिलांनी माझ्यासाठी काहीच केलं नाही.
नंबर आहे का पप्पांचा? नंबर आहे का? दे बाळासाहेब, जरा फोन लाव. एक शांत, तुझ्या पप्पांशी मी बोलतो, तुझे पप्पा दारू बंद करणार. लाव नंबर, स्पीकर ऑन कर. ए शांत रे. काय नाव तुझं? गौरी. पप्पांचं नाव काय? अरे हे बंद, हे काय होतंय? फेल म्हणतंय. आईचं नको, पप्पाशीच बोल. हा, मी येतो घरी, मी स्वतः भेटणार, बाळासाहेबाला घेऊन मी येतो. पप्पांविषयी ऐक, असतं काहीतरी, पण बाप आणि आई ही कधीच वाईट नसतात. ठीक आहे, जे काय आहे ते मी बघून घेतो. तुझा बाप सगळ्यासमोर तुला मिठी मारल. तुझ्या बापाचा तुझ्या प्रचंड जीव आहे, पण परिस्थिती अशी काहीतरी असेल जो व्यक्त होऊ शकत नाही. लक्षात घे, आलं लक्षात? तुझा बाप मी तुला परत मिळवून देणार. मी सगळ्यासमोर शब्द देतोय. मी तुझ्या घरी, मी गौरव, मी बाळासाहेब, आम्ही सगळे मिळून तुझ्या घरी येणार. काही काळजी करू नको. चल, साहेब मंगल. हिचे जरा डिटेल्स बाळासाहेब आपल्याकडे घ्या आणि ए ग याचं घे, जातीनिशी एवढं काम करायचं आहे. मी आल्यानंतर संभाजीनगरमध्ये. ठीक आहे, चल, सब मंगल आहे. बस, चला, अजून कोणाला? मग ज्या वेळेला फक्त पालक आपल्या समोर असेल त्यावेळेला, पण आता जे काही मुलांना कळालं त्या पद्धतीनं मुलं ज्या वेळेला व्यक्त होतात त्यावेळेला पालकांनी त्यांच्यासोबत तसंच व्यक्त व्हायचं आहे. हा, बाकी आपल्या कुठल्या मुलाला बोलायचं आहे काय?
काय असतं, आम्ही लहानपणापासून या वयातून गेलोय, आम्ही आईबाप बघितलेले. त्यावेळेस आज तुम्ही जसं वागता बोलता तसं आम्ही त्या पद्धतीने केलो, पण त्यावेळेस आम्हाला कोणी असं प्रबोधनकार करायला कोणी नव्हतं.
मला आज माझं बालपण आठवलं. मी त्यावेळेस कसा वागलो असेल, वडिलांसोबत असेल, आईसोबत असेल, पण आज ज्यावेळेस बाप झाल्याच्या नंतर मला समजतंय की त्यावेळेस आमच्याकडनं काय चुका झाल्या होत्या. पण नक्कीच सरांनी आज आज इमोशनल केलंय. माझी भाची इथं, मी ज्या दिवशी कार्यक्रम ठरला त्या दिवशीपासून मी मुलीला सांगितलं होतं की भाचीला सांगितलं होतं सगळे जे की तुम्ही त्या कार्यक्रमाला असायला पाहिजे. आज ती लहान आहे, सहावीत आहे, पण तिला समजलंय सर काय बोलले. आणि नक्कीच सर आणि एक ताई पण बोलल्या की पालकांनी सुद्धा कसं वागायला पाहिजे, असं करायला पाहिजे. नक्की सर, येणाऱ्या वर्षभरामध्ये मी स्पेशल पालकांचा कार्यक्रम आणि एक शिवजयंतीसाठी येणारे मला तुम्ही तारीख द्या सर. शिवजयंतीमध्ये आपला एक कार्यक्रम मी आत्ताच आपल्याला विनंती करतो की आम्हाला त्या दिवशी 19 फेब्रुवारीच्या विद्यार्थी पण राहतील आणि सगळे सर्व राहतील. मला असं वाटतं पालकांना सुद्धा आपल्या प्रबोधनाची आवश्यकता आहे. आत्ताच आमच्या शाळेतलीच एक मुलगी आहे, तिनं बोलली पालकांनाही कसं वागायला पाहिजे, काही काही ठिकाणी ते त्यांनाही समजलं पाहिजे. आणि हा कार्यक्रम आमच्या सगळं मयूर असेल, त्याची सर्व टीम असेल, त्यांनी हा विचार केला, हे सर्वात महत्वाचं आहे. आमचे मित्र बाळासाहेब आवताडे, सर्वात अगोदर इथे कार्यक्रम झाला होता. बाळासाहेब आवताड्यांनी हा कार्यक्रम सुरुवातीला सर्वात पहिले आपल्या भागामध्ये घेतला आणि त्यांची प्रेरणा घेऊन आमचे मयूर असतील, गणेश, सर्व राजू पंडित, सर्वांनी, शुभम आणि नक्की सर आम्हाला दरवर्षी आम्हाला तुमचं प्रबोधन आमच्या विद्यार्थ्यांना, आमच्या मुलांना आणि प्लस पालकांना सुद्धा आपल्या प्रबोधनाची आवश्यकता आहे. आम्ही 19 फेब्रुवारीच्या अगोदर एक कार्यक्रम घेऊ, त्यावेळेस आमचं तुम्ही आत्ताच आम्ही तुम्हाला बुक करून ठेवतोय, त्या दिवशी आमची तारीख लिहून ठेवा. आणि खरंच खूप मनापासून छान वाटलं आपण इथं आलात, सर्व विद्यार्थी आले, सर्व शिक्षक, सर्व शाळेतले शिक्षकांसहित त्यांचं सर्वांचं मना कार्यक्रम इथं संपला असं मी जाहीर करतो. खूप खूप धन्यवाद. आपापले विद्यार्थी व्यवस्थित लाईनमध्ये घेऊन.
आजचा कार्यक्रम हा राजगौरव वानखेडे व मयूर पंडित आणि शुभम गाडेकर यांच्या हस्ते आम्ही केला होता आणि वसंत हंकारे सरांकडून खूप चांगलं त्यांनी समजून सांगितलं, जे लहान मुलांना किंवा मुलींना सगळ्यांना समजलं पाहिजे ते समजलं आणि अक्षरशः आईवडिलांचं काय महत्त्व असतं जीवनामध्ये हे आज आम्हाला कळलं आहे आणि आशा करतो की सगळ्या लहान मुलांना, मुलींना, सगळ्यांना हे कळलंच असेल आणि बस एवढं सांगू इच्छितो.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव तन्मय वसंत चरडे, नवकिरण दुर्गा महोत्सव समितीचा मी सदस्य आहे. धन्यवाद.
अजून कोणा? एक मिनिट हा. बोला ना, आरामाने बोला, घाबरू. बोला.
नवकिरण दुर्गा महोत्सव समितीतर्फे आम्ही आज हा इथं कार्यक्रम आयोजित केला होता. राजभाऊच्या मार्गदर्शनाखाली शुभम गाडेकर आम्ही दोघांनी आयोजन केलं इथं. आमचे नवकिरणचे सर्व सदस्य यांनी खूप मेहनत घेतली. आम्हाला एक काहीतरी वेगळा पराक्रम करायचा होता, म्हणजे असं काहीतरी वेगळं ठेवायचं होतं. सर्वीकडे दांडिया वगैरे असतात, पण आमचं एक इच्छा होती की आपण काहीतरी वेगळा कार्यक्रम करू इथं, की जेणेकरून आपल्या मंडळाचं पण नाव होईल आणि समजा एक लोकांना आपल्या मंडळातर्फे काहीतरी मिळेल. त्यासाठी आम्ही आज वसंत हंकरे सरांचा कार्यक्रम ठेवला. तर सरांनी आज इतकं खूप छान पद्धतीने मार्गदर्शन केलं, त्यामुळे सरांचं सुद्धा स्वागत इथे.
नाव सांगा तुम्ही.
माझं नाव मयूर काकासाहेब पंडित.
मंडळाचं नाव?
मंडळाचं नाव नवकिरण दुर्गा महोत्सव.
इधर से आओ, आ जाओ इधर से, ये साइड से आओ.
बोलू. नवकिरण दुर्गा महोत्सव समिती यांनी सगळ्यांनी या ठिकाणी समोर प्रबोधनकार श्री वसंत हंकारे सर यांचा इथं कार्यक्रम ठेवला होता. सरांनी इतकं खूप छान पद्धतीने सगळ्यांना समजून सांगितलं होतं की जेणेकरून समजा ह्या आताची जी युवा जी पिढी जी आहे व समजा पोरी आहे यांचं जरा थोडीशी वागणूक वगैरे, मुलं जे आजकाल पोरं जे आहे हे थोडं व्यसनाला लागलेलं आहे. सरांनी इतकं म्हणजे पद्धतीने खूप पद्धतीने छान समजून सांगितलं सर्व पोरांना की व्यसन कोणीही करू नका, म्हणजे निर्व्यसनी व्हा. आणि सरांनी इतकं छान प्रबंध म्हणजे आईवडिलांनी आपल्यासाठी काय केलेलं आहे आणि आपण आईवडिलांसाठी काय केलं पाहिजे हे सरांनी खूप छान पद्धतीने समजून सांगितलेलं आहे. म्हणजे आईवडील आपल्यासाठी काय काय करता, काय काय नाही करत बाबा, तुम्ही आईवडिलांची एक जाणीव ठेवा, आईवडिलांसाठी तुम्ही काहीतरी म्हणजे त्यांना कधी करून घडून दाखवा बा. म्हणजे आईवडील आपल्यासाठी काय काय करता, काय काय नाही. आजकालचे आईवडिलांनी आपल्यासाठी ऊन वारा थंडी वगैरे सगळं काही अनुभवलेलं आहे. आणि आजकाल म्हणजे ज्या या पिढींना जे आहे आईवडिलांचं त्यांना काही समजत नाही की आईवडिलांना आपल्यासाठी काय काय केलेले आहे बाबा. एक प्रकारे आईवडील आपल्यासाठी काय करू शकतात, जेणेकरून आता त्यांनी सांगितलं सरांनी की तुम्ही जर कधी वडिलांपाशी आपला काही शब्द टाकला की मला नवीन वगैरे बुटे घेऊन द्या, तर आपले आईवडील आपल्याला लगेच दुसऱ्या दिवशी बुटं घेतात. पण तुम्ही त्या बुटांचा दुरुपयोग करू नका, चांगल्या पद्धतीने त्यांचा वापर करा. अशा पद्धतीने सरांनी खूप छान सांगितलेले आहेत. माझी एकच इच्छा आहे की त्यांनी जे सांगितलेलं आहे तुम्ही व्यसन करू नका, व्यसनापासून तुम्ही दूर राहा. आजकालची जी नवीन जी पिढी जी आहे ही फार व्यसनामध्ये हे गेलेली आहे, तर लिंक झालेली आहे. तर सरांनी खूप छान सांगितलं की तुम्ही निर्व्यसनी व्हा आणि ह्या जे त्यांनी जे सांगितलेलं आहे या निर्व्यसनीपासून तुम्ही दूर व्हा. म्हणजे आजकालची पिढी दारू सिगरेट वगैरे जे पितात, तर त्यांनी सांगितलं की तुम्ही ह्या गोष्टीपासून तुम्ही दूर राहा.
नाव सांगा तुम्ही.
माझं नाव विवेक मच्छिंद्र पवार आहे. मी नवकिरण दुर्गा महोत्सव समितीचा सदस्य आहे.